नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
भाऊ आहे. आम्हाला जेव्हा वाडीत टाकल्यानंतर हा आम आम्ही याच्याकडे यायला जायचो ना, तेव्हा त्याला सांग त्याला वाडीवाले चार लोक आले, कोण आत्माराम कोलवे, श्री- विकास कोलवे, नरेश शिवर आणि श्रीकांत कोलवे, हे चौघजण आले आणि त्याला सांगितले ते सचिन पातेला सहकार्य करायचं, त्यांच्याकडे जायचं नाही, यायचं नाही. तो हा माझा भाऊ बोलला, तो माझा भाऊ आहे, तो मी त्याच्याकडे जाणार येणार, पण तुमच्याकडे असं वालीत टाकलं का लेखी असेल तर मला दाखवा. तसे ते लोक निघून गेले, ते लोक थांबले नाही, तसे निघून गेले ते लोक. अध्यक्ष सगळं वाडे गावाच्या वाडीच्या अध्यक्षांनी त्यांना येऊन शिवीगाली केला, आई बहिणीने त्यांना शिव्या दिल्या इथे येऊन. आणि ते नाही नाही कधीच नाही गेला. आणि गेला होता पण त्याने घेतले नाहीत. म्हणजे माझ्या भावाने लेटर दिला होता ग्रामपंचायतला जेव्हा स्टार्टिंग तंटामुक्तीला, पण त्याने विषय घेतला नाही. का विषय घेतला नाही की तंटामुक्तीमध्ये गेला, म्हणजे मी असं ऐकली गोष्ट, तंटामुक्तीमध्ये गेला तर आम्हाला त्या लोकांच्याकडे दंड लावता येत नाही, पैसे घेता येत नाही, म्हणून तो विषय त्या लोकांनी तंटामुक्तीत न जाता त्यांनी कोणी गावात विषय घेतला, असं केलं. पोलीस स्टेशनला गेले, वडिलांना बोलवले तिथे काय की कंप्लेंट दे म्हणून, म्हणून ते व- त्या गुजर म्हणून त्यांनी कानाखाली मारले तर कान त्यांचा फोडले या छप्पन अ, वय- पासष्ट वयामध्ये त्यांचा. आणि इथून घरी असतात, पोलीस पाटील येतात, पोलीस पाटील आमचे येते आणि ह्यांना एकटाच यांना मारीन, जोडीन, दांडक्यान मारीन, तुम्हाला जेलमध्ये नेऊन टाकेन अशी धमकी देते येऊन. आणि वाडीतले जे पदा वाडीतले आहेत ना जे अध्यक्ष सचिव ते लोक येतात, प्लस गावातले अध्यक्ष सचिव येतात, गावातली ह्याची आपल्या ग्रामपंचायतची बॉडी येते, तुम्ही पाणी पाण्यावरून आम्हाला बोलतात तुम्ही त्या लोकांना पाणी द्यायचा, बोला आमचा घरातला विषय आहे ना, आम्ही बघून घेऊ ना. ते सांगतात तुम्ही तुमचं अर्धा घर वेगळा तुमच्या प- पोरग्याच्या नावावरती करा. तो बोले माझं घर बांधलं आहे, मी कशाला पोरग्या नावावर घर देऊ? त्याने आता लग्न मी सगळं लग्न केलं, सगळं त्याला करून दिलं, देईल करेल ना तो. तो नाही नाही पोरे अर्धा घर तुम्ही मुलाला द्यायला पाहिजे असे बोलतात. ह्यांचं कसं दिला तसं ह्यांनी पण दिला पाहिजे असं बोलतात. भांडण लावली कान भरून पोरग्याचे. आणि ह्यांचं अर्धा असं घर कॉमन घर असतं आपलं, ह्यांचे दोन मुलगे आणि एक मुलगी, मुलीचं लग्न झालं, एक मोठा मुलगा दीपक मिसाळ आणि गणेश मिसाळ छोटा मुलगा. ते छोट्या मुलग्याला त्या लोकांनी कान भरले त्याचे आणि छोट्या मुलग्याला त्यांनी भावात ह्यांचे- त्यांचं नाही मुलाचं आणि ह्यांचं भांडण लावलं. त्याच्यामुळे त्याने अर्धा घर घर असं कॉमन होता पण मध्ये असं दिवाल टाकून अर्धा घर मुलाच्या नावावर केले, अर्धा घर यांच्या नावावर केले, हे जिवंत असताना.
हे जिवंत असताना याच्यावर
आता आणि त्यांना छप्पन हजार दंड लावले आणि त्या ह्यांना छप्पन हजार दंड लावली.
दंड नाही तो याच्यावर
आणि परत त्यांच्या ह्यांची जी सून आहे तिची आई ती मिटिंगला आलेली, मिटिंगला बसली, ती मिटिंगमध्ये बोलली म्हणून तिला तिला च- पाचशे एक रुपये दंड लावले. परत गावाने हे ना गावाची मिटिंगमध्ये गेले, गावाने ह्यांना पाच हजार रुपये दंड लावला आणि मला पण दोन लाख दंड लावलेला ह्या विषयावरून गावाने.
घरच्या घरात
पण मी ते त्यांचं काय भरलं नाही, काय ऐकलं नाही, काय नाही. मी माझ्या पद्धतीने चाललो कायद्याच्या हिशोबाने. असं आहे शिकवण. ह्यांच्या मुलीचा, मोठ्या मुलीचा गेल्याच्या गेल्याशी लग्न होता आणि आम्ही स माझे ही सख्खी आत्या, यांची मिसेस सख्खी आत्या, म्हणजे माझे वडील आहेत ना, त्यांना बोलवलं मामा, ते सख्खे मामा ना, ते त्यांना लग्नाला येऊ नको म्हणून लेटर लिहून घेतले त्यांच्याकडून की हे लग्नाला जर आले पाते तर आम्ही इथून आम्ही सहकार्य करणं, आम्ही सगळे निघून जाऊ, इथून सगळे आम्ही निघून जाऊ, कोण थांबणार, असं लेटर लिहून घेतले.
तर तुमच्या लग्नात आम्ही कार्यालय सहकार्य करणार.
पण तो सही घेतली मीटिंगमध्ये त्यांचे, म्हणजे वाडीच्या सचिवाने लिहिला आणि त्यांची सही घेतली दोघांची आणि दोन वेळा माफी मागायला लावली आणि तो लेटर यांच्याकडे दिली नाही, पण माझ्याकडे ते मीटिंगची रेकॉर्डिंग आहे पुरी, त्याच्यामध्ये लेटर वाचलं गेलेलं आहे तो लेटर.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.